The father of Indian Constitution, Param Pujya Bodhisattva Bharat Ratna Dr. Bhimrao Ambedkar, creator of the world's largest constitution. He was world-class lawyer, social reformer, economic and the rare gem of India. Dr. Babasaheb आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. हाती न घेता तलवार की हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर. ज्या काळात संपूर्ण विश्वामध्ये हिंसा, अशांती, अंधश्रद्धा आणि अधर्म माजला होता, त्या काळात संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध. आपल्या अभंगातून समाजव्यवस्थेवर प्रहार करणारे संत शिरोमणी, संत श्रेष्ठ अध्यात्म गुरु संत श्री तुकाराम महाराज. अरे या महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेल्या प्रत्येक मावळा बघून स्वराज्य निर्माण केलं असे आमचे राजे छत्रपती शिवाजी राजे, ज्यांनी आमच्या नसामध्ये जोम भरला, रक्ताने होळी कशी खेळायची त्यांनी शिकवलं, ते म्हणजे छत्रपती संभाजीराजे. अरे तुमचे कपडे फाटके असतील हरकत नाही, पण विचार तुमच्या फाटके नसावे तसं ठणकावून सांगणारे संत गाडगे बाबा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र चले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले असं सांगून ज्यांनी शिक्षणाची ज्योत पेटवली असे महात्मा ज्योतिराव फुले. जग बदल घालून गाव सांगून गेले मग भीमराव, अरे गुलामगिरीच्या चिखलात का रुतून बसलाय, तर अंग झाडून निघ बाहेर, कर गुलामगिरीवर वार असं सांगणार साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. या तमाम महापुरुषांना मी नमन करतो, वंदन करतो. अरे जर एखादी रात्र खूपच भयान असते, काळोखाची असते, किर्र अंधार पसरलेला असतो, तेव्हा उद्याचा येणारा सूर्य हा तितकाच प्रखर, तेजस्वी आणि ज्वलंत असतो. अशा कित्येक अंधाऱ्या रात्रीनंतर सूर्याचाही बाप जन्माला आला, तो आमचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणते आकाश आहे तू आम्हा नेले कुठे, कोणते आकाश आहे तू आम्हा नेले कुठे, तू दिलेले पंख पिंजरे गेले कुठे. या भरारी आमच्या ही पाखरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. सन्मान्य विचारमंच, उपस्थित मान्यवर, माझ्या समोर बसलेले माझे मायबाप बंधू आणि भगिनींनो, उपस्थित समस्थित सावित्रीच्या लेकींनो, फुले शाहू आंबेडकर विचारांच्या वारसदारांना, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना आणि माझ्या भीम सैनिकांना, मी साहित्य सुयोग गायकवाड आपल्या सर्वांना भीम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आई तू जन्म दिला, आई तू जन्म दिलास, परंतु मला जगण्यासाठी लागणारा श्वास आणि पोटासाठी लागणारा घास फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. जगण्याचा अधिकार दिला, स्वाभिमान दिला, आत्मसन्मान दिलाय, म्हणून मला म्हणायचंय, घडती मिराची चिरून छाती the less किरणे बाबा, घडती मिराची चिरून छाती the less किरणे बाबा, माणूस पण तू the less आम्ही जगणे शिकलो बाबा, the less दृष्टी नवे सृष्टी आणि सुखाची वृष्टी, तुझ्यामुळे मी सबळ झालो, मी हसणे शिकलो बाबा, मी हसणे शिकलो बाबा. मित्रांनो, कदाचित बाबासाहेबांचा कागदावरचा इतिहास पुसला जाईल, दगडावरचा इतिहास मोडला जाईल, परंतु माझ्या भीम सैनिकाच्या हृदयावर काळजावर कोरलेला इतिहास मिटणार नाही आणि मिटवला जाऊ शकत नाही. कारण आपण बाबासाहेबांच्या औलादी आहोत.
अरे कोण होते बाबासाहेब? कोण होते बाबासाहेब? मुर्द्यालाही जिवंत करून अन्यायाविरुद्ध पेटवणारे, वळवळणारे, जातीवादी किडांना ठेचून काढणारे, विषमतेवर प्रहार करणारे, स्वाभिमानाचा धगधगता ज्वालामुखी, निश्चयाचा महामेरू, घटनेचे शिल्पकार, ज्ञानाचा अथांग महासागर, ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, हजारो वर्षापासून वाहत आलेल्या नदीच्या प्रवाहाची दिशा बदलवणारे, दगडाला पाझर फोडणारे, या देशाचे उद्धार करते अशा या महामानवाची आज आपण या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. या जयंती दिनी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता सर्वांनी हात उंचावर जय भीमचा नारा देऊया. बोला जय भीम, जय भीम. अजून जरा कळू द्या सर्वांना, जय भीम, जय भीम. मित्रांनो, जय भीम म्हणजे बाबासाहेबांचा आदर, जय भीम म्हणजे बाबासाहेबांचा आदर, जय भीम म्हणजे बाबासाहेबांच्या कष्टाला सलाम, जय भीम म्हणजे बाबासाहेबांचा सन्मान, जय भीम म्हणजे भीम गर्जना. अरे तूफान है हम, क्या है तूफान है हम, ना कोई पानी की धारा. अरे तूफान है हम, ना कोई पानी की धारा. अच्छे अच्छे के होश उड़ जाते हैं, अच्छे अच्छे के होश उड़ जाते हैं, सुनकर जय भीम का नारा, सुनकर जय भीम का नारा. म्हणून जय भीम छाती ठोकून म्हटलं पाहिजे बांधवांनो. जय भीम म्हटलं की तुमचे सगळे प्रश्न सुटणार, भीती पळून जाणार, तुमची प्रगतीच होणार, म्हणून जय भीम म्हणा. अरे पैशामुळे कोणी धनवान होत नाही, धनवान झाला तरी गुणवान होत नाही, गुणवान झाला तरी विद्वान होत नाही, विद्वान झाला तरी भीमा समान होत नाही. अरे कमवून नाव सारे होऊन जातील या बोरी, परंतु माझ्या भीमासारखा सन्मान इथे कुणाचाच होत नाही, माझ्या भीमासारखा सन्मान इथे कुणाचाच होत नाही. अरे काय केलं बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी? ज्यावेळी इथला अस्पृश्यहीन दीन दलित समाज लाचारीच्या जीवन जगत होता, जीव मात्रातला जगदीश्वराला, जनतेतला जनार्दनाला आणि सर्वांमधल्या सर्वेश्वराला तो विसरून गेला होता. वर्णव्यवस्थेच्या वाड्यावर जाते ते चूल मांडून बसलेला देवासाठी नैवेद्य बनवण्यात गुरफटून गेला होता. अशा परिस्थितीत स्वतःच्या छातीवर घाव झेलून आपल्या समाजाला परिवर्तनाच्या शर्यतीत धावायला लावण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. कवी नामदेव ढसाळ म्हणतात, बा भीमा माझं जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. बा भीमा माझं जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे, मरणे, शरीर, मन, हे सर्व काही तुझेच आहे. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला होगा, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, हमें तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. ना जिंदगी की खुशी ना मौत का गम, ना जिंदगी की खुशी ना मौत का गम, जब तक ये धरती है, सूरज है, आसमां, चांद, तारे हैं, मरते दम तक जय भीम जय संविधान कहेंगे हम, जय भीम जय संविधान कहेंगे हम. मित्रांनो, इथल्या व्यवस्थेने बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसवलं, राहायला घर मिळू दिलं नाही, पाण्यासाठी तडफडत ठेवलं, हल्ले सुद्धा केले, परंतु बाबासाहेब होते ते इथली व्यवस्था त्यांनी मोडून काढली. बांधवलं कोणाला जमलीच नाही, कोणाला जमलीच नाही अशी क्रांती तू करून दावली. जातीवादी किड्यांना देऊन टक्कर तू पाण्याने ओंजळ भरली. अरे पाणी आग विझवते, अरे पाणी आग विझवते, परंतु माझ्या भीमाने पाण्यालाच आग लावली, माझ्या भीमाने पाण्यालाच आग लावली. मित्रांनो, बाबासाहेबांची दुश्मनी कोणाला परवडणार नाही, काल पण, आज पण आणि उद्या पण. कारण एक एक तरफ आंबेडकर के खिलाफ सारी दुनिया खड़ी थी, एक तरफ आंबेडकर के खिलाफ सारी दुनिया खड़ी थी, लेकिन मेरे भीम जी का कुछ भी उखाड़ न सके, क्योंकि कलम मेरे भीम की तलवार से भी भारी थी. और मैं उन्हीं की औलाद हूँ, और मैं उन्हीं की औलाद हूँ. ना छुरी रखता हूँ, ना तलवार रखता हूँ, जय भीम वाला हूँ. हाथों में कलम, दिल में जिगर और इरादों में तेज धार रखता हूँ. मैं बाबा साहब की औलाद हूँ, मैं बाबा साहब की औलाद हूँ. माता माऊल्यांनो, रमाई आणि बाबासाहेबांनी आपली चारही लेकरं गमावली, कारण त्यांनी तुम्हा आम्हाला लेकरं मानलं आणि आपल्या उद्धारासाठी झगडत राहिले. आपले खरे मायबाप आपले रमाई बाबासाहेबच आहेत. हे सांगा तुमच्या येणाऱ्या पिढींना, सांगा रमाईच्या त्या, सांगा बाबासाहेबांचा संघर्ष. शेळ्या मेंढ्यात गंती असलेल्या किडे मुंग्यांसारखा स्पृश्य जीवन जगणारे लेकरं पैदा करू नका, तर बाबासाहेबांसारखा वाघ जन्माला घाला. त्याला शिकवा, त्याच्या हातातील मोबाईल बाजूला काढा आणि पेन द्या, पाटी द्या, पुस्तक द्या, म्हणजे तो वाघ बनेल. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो वाघच बनतो. शेवटी एक शेर सादर करतो. हम मौत को भी ठोकर मारकर भगा देंगे, हम मौत को भी ठोकर मारकर भगा देंगे, मुर्दों को भी जीना सिखा देंगे. जो बुझी शमा जिंदगी की, जो बुझी शमा जिंदगी की, ऐ जिंदगी तुझे भी जला देंगे. जिस दिन हम पढ़ लिख लेंगे, जिस दिन हम पढ़ लिख लेंगे, उस दिन भारत को बाबा साहब के सपनों का भारत बना देंगे, भारत को बाबा साहब के सपनों का भारत बना देंगे. उजड़ों की दुनिया वो बसा कर चले गए, उजड़ों की दुनिया वो बसा कर चले गए. कितने दर्द दिए जालिमों ने, वो फिर भी मुस्कुराते चले गए. अरे कितने खुदगर्ज, अरे कितने खुदगर्ज, जो भुलाकर बाबा साहब को दिवाली के दिए जलाते गए, जो भुलाकर बाबा साहब को दिवाली के दिए जलाते गए. गली गली में नीला रंग लहरा देंगे, गली गली में नीला रंग लहरा देंगे, दुश्मनों को कदमों में झुका देंगे. हमारी पहचान बनेगी ऐसी कि हर शहर में भीम दरबार और पूरे देश में भीम राज्य बना देंगे, पूरे देश में भीम राज्य बना देंगे. हमें डर नहीं किसी का, हमें डर नहीं किसी का, क्योंकि इस देश का संविधान है हमारे बाप का. ना इश्क करेंगे ना मोहब्बत, नाक नहीं कटने देंगे. बाबा साहब के वारिस हैं हम, बस सबसे जय भीम कहते चलेंगे, बस सबसे जय भीम कहते चलेंगे. जय भीम, जय संविधान.